तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनल ब्युटी ऑफ नेचरमध्ये. मी आज आलेली आहे सोमेश्वर धबधब्याला. सोमेश्वर धबधब्याला दूधसागर वॉटरफॉल, दूधसागर धबधबासुद्धा बोलतात. पर्यट पर्यटकांनी आज भरपूर गर्दी केलेली आहे. आज रविवार होता तर खूप सारे पर्यटक आलेले आहे, मस्ती मजा करताय, जसं तुम्ही मागे बघताच आहे. धब सोमेश्वर धबधबा हा Nashik गावापासून थोडा सात ते आठ किलोमीटर लांब आहे.
नदीचं नाव आहे गोदावरी नदी. Nashik जिल्ह्यामध्ये मागच्या दोन हप्त्यापासून एकदम चांगला मस्त पाऊस झालेला आहे, म्हणून नदीला पाणी पण खूप आलेलं आहे. तरी आता थोडंसं पाणी कमी झालेलं आहे. मागे एक हप्त्यापूर्वी हे पाणी जे तुम्ही धबधबा दिसतच नव्हता, पूर्ण एक लेवलनी पाणी वाहत होतं. मित्रांनो, आता आपण जिथे उभं आहे आपल्या डोक्याच्या वरती पाणी असतं. खूप पाऊस झाल्यावरती, माग मी जसं सांगितलं मागच्या दोन हप्त्यामध्ये खूप पाऊस झाला आहे Nashik जिल्ह्यामध्ये, तर इथे पूर्ण डोक्याच्या वरती पाणी होतं. आणि आता तुम्ही बघताय तर पाण्याची लेवल थोडी कमी झालेली आहे, तर आपण खाली या पायऱ्यांनी खाली येऊ शकतोय, तरी अजून खाली जाऊ शकत नाहीये. हे जे तुम्हाला एकदम व्हाईट व्हाईट दिसतंय तिथपर्यंत पर्यटक जातात, तिथपर्यंत पाणी असतं, म्हणजे एवढी जागा आपल्याला पर्यटकांना जायला असते. पण आता पाऊस आहे म्हणून एवढी जागा म्हणजे पाण्यानेच घेतली आहे, तर आपण खाली नाही जाऊ शकत आहे. एवढं जसं तुम्हाला दिसतंच आहे, पाण्याची लेवल पण वाढलेली आहे पाऊस झाल्यामुळे. एकदम पाणीच पाणी दिसतंय आपल्या मागे, तुम्ही बघताय जसं.
हो या रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जातो. सहवास तुझा मधुमास फुलाचा गंध सुखाचा हाती.
मी आली होती पाच वाजता, मस्त उजेड होता. आता वाजले आहे पावणे सात, पूर्ण अंधार पडलेला आहे इथे, तरी पर्यटकांची गर्दी तशीच आहे अजून. पावसामध्ये भुट्टा खाण्याची मजा वेगळीच असते. पर्यटक भुट्टा खाण्यासाठी <laughs> भरपूर गर्दी करतात. ही जी तुम्हाला वरती लाईट दिसते ना, तो डोम दिसतोय, तिथे बालाजी मंदिर आहे, पण अजून मंदिर बंद आहे. उघडलं की आपण परत एकदा भेट देऊ मंदिराच्या इथे, बालाजी मंदिर.
ओढ जागे राज सारे.
अंतरी सुख बोले.
अंधार पडलेला आहे तरी पर्यटक अजून येतात ते धबधबा बघायला. आज धबधबा बघायला खूप गर्दी होती, रवि- रविवार होता म्हणून. अ, इतर वेळेस पण गर्दी असते. तर मित्रांनो, आजचा स्पॉट तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजची ट्रिप कशी वाटली, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.